येत नाहीत आणि ती एक म्हणजे असं व्हायब्रंट चर्चा करणारे पुणेकर आहेत, म्हणून मला पुणे आवडतं.
ओके. पुणे आवडतं.
तुम्हाला अतिशय शांत राहायचं असेल, काही जास्त विचार करायचा असेल तर मॉरिशसमध्ये किंवा मालदीव्समध्ये असे आहेत की जिथं टोटल हे पण की ठीक आहे. नाही म्हणजे तुम्ही आता कुठं बाहेर गावी गेला पुणे.
ठिकाणं, शहरं कोणती? अरे <laughs> का नाही? तुमच्या नजरेतलं पुणे सांगा मग आम्हाला, काय का पुणे तुम्हाला आवडतं?
पुणे आवडायची दोन तीन गाव, एक तर माझं गावघर आहे.
बरं.
मी या ह्याच्यातच आपण जन्मून लहानाचे मोठे झालो. इथल्या लोकांमध्ये एक वैचारिक पातळी आहे ना, म्हणजे पुण्यातल्या दोन लोकांचे तीन ओपिनियन असतात, ते कधी एकत्र येत नाहीत आणि ती एक म्हणजे असं व्हायब्रंट चर्चा करणारे पुणेकर आहेत, म्हणून मला पुणे आवडतं.
हं. ओके. ओके. पुणे आवडतं. पण पुणे सोडून महाराष्ट्रातलं, महाराष्ट्राबाहेरचं जे म्हणजे तुम्ही आता इतकं जगभर फिरता त्यातलं?
लंडन शहर चांगलं आहे, ते व्हायब्रंट शहर आहे.
बरं, ओके. अच्छा.
न्यूयॉर्क व्हायब्रंट आहे.
बरं.
तुम्हाला अतिशय शांत राहायचं असेल, काही जास्त विचार करायचा असेल तर मॉरिशसमध्ये किंवा मालदीव्समध्ये असे आहेत की जिथं टोटल हे पण त्यात एक 2-4-8 दिवसाच्या पुढं नाही तुम्ही राहू शकत, कारण तुम्ही मग तुटून जाता लोकांशी.
तुम्ही राहू शकत नाही. ओके. खाण्यामध्ये काय आवडतं?
सगळं खातो नॉन सगळं, म्हणजे पुण्यात मला नाही वाटत कुठलं हॉटेल बेडेकर मिसळपासून दुर्गापर्यंत कुठलं सोडलं असेल.
म्हणजे अशी काय आवडीची ठिकाणं? सोडलेलं नाही. ओके. पण आता मल्टी कझिन, इटालियन वगैरे असं ते पण?
नाही, पण मला अजूनही आपलं टिपिकल महाराष्ट्रीयन जेवण आवडतं. बाकी ठीक आहे. नाही म्हणजे तुम्ही आता कुठं बाहेर गावी गेला आणि तुम्हाला दुसरं काही महाराष्ट्रीयन थोडीच मिळतं, त्या गावाचं त्या गावचं तुम्ही ट्राय करायचं.
ओके. तुम्ही वडापाव पण खाल्लेला आहे?
काय मिळतो?
काय खाता अजून अजून?
हां, म्हणजे मुंबईला जात ना काय मिळतं, दुसरं काय मिळतच नाही.
अरे दुसरं काही नाही. बरं, ओके. पण स्वतः काही कुक म्हणजे आजकाल ती तसं त्यापासून तुम्ही दूर आहात.
नाही नाही, जमतच नाही. जी गोष्ट जमत नाही ती गोष्ट आपण करायची नाही,
अच्छा, तसं त्यापासून फारसं तुम्ही त्याच्या जवळ गेलेलं नाही.
अजिबात नाही.
मग घरात तुम्ही म्हणजे आता जसं इतरांशी म्हणजे एक दादा म्हणून असं घरात तुमचं पण असं दादा म्हणूनच एक असं?
नाही, बाहेर दादा काय आहे, घरात मी मोठा असल्यामुळं मला दादा म्हणायचे.
बरं.
दादा दुहेरी दुहेरी अर्थ आहे दादांचा.
हो.
बाहेर तरी काय आता तुमच्याशी हसत मुखच बसलो ना.
आणि असं तुम्ही असंच मुकच आहात त्याच्याबद्दल नाहीये, पण घरात मध्ये करता म्हटलं की जरा थोडंसं असं एक.
नाही नाही, काय नाही, आम्ही सगळी करते.
अच्छा अच्छा, सगळेच करते.
आमच्याकडे डेमोक्रेसी आहे घरात.
बिझनेसमध्ये जरी थोडा अथॉरिटिझम असला तरी घरामध्ये तेवढं चालतं.
हा, ते तेवढं चालतं.
पिक्चरमध्ये काही सिनेमे आवर्जून पाहता? तुमचे एवढे मोठं शेजारी थिएटर म्हणजे हे आहे, मॉल आहे, सीझन मॉल, त्याच्यामध्ये 13-14 थिएटर्स आहेत, तर तिथं जाऊन कधी पाहता?
पाहिलं ना शेवटचा पिक्चर पाहिला तो आपला अमोल कोल्हेंचा कुठला होता, शिवाजीचा.
अच्छा, ओके.
पण थिएटरमध्ये नाही जास्त बातमी, टीव्हीवर पाहायला बरं वाटतं.
टीव्हीवर पाहिला. वेब सिरीज वगैरे पाहता?
हां, बस अजून आता मला तसं तुम्हाला नाही.
कोणती पाहिली? गँगस्टर्स वासेपूर वगैरे असे काही पाहता?
आता मध्ये एक नाईट एजंट का काहीतरी होतं ते CIN ह्याच्यावर, तेवढं शेवटचं पाहिलं.
टीव्हीमध्ये बातम्या पाहता? म्हणजे कसं बातम्यांचं कसं असतं?
ते तुमचे फारच ब्रेकिंग न्यूज यायला लागेल की नाही बघत नाही, कारण ते न्यूजपेपरमध्ये दुसऱ्या दिवशी जे वाचता ना ते त्या टीव्हीमध्ये कम्प्लीट वेगळं असतं.
का का? हो. बरं.
आणि त्यावेळेला त्या तुमच्या चॅनलला, त्या चॅनलच्या त्या कॅमेरामॅनला काय वाटतं, आणि मला बऱ्याच असं वाटतं की ते समोरच्या माणसाला बोलूनच देत नाहीत आणि तो माणूस बोलायला लागला की ते बंद करून टाकतात, असं माझा कायम समज होतो.
हो. अच्छा. हो, ह्या मुलाखती मी तुम्हाला बोलून दिलेलं असावं.
नाही, तिथे आपलं TV channel नाही ना, कारण तिथं ब्रेकिंग नाही आहे.
ठीक आहे, चालेल चालेल, ओके. ब्रेकिंग नाही, ओके.
कारण एकदा आमच्यावरच एक बातमी केली होती, ती चुकीची बातमी होती.
बरं. हां.
तर मी त्या TVचे जे आहेत, मी ते TVचं नाव सांगणार नाही तुम्हाला, आणि त्याचं ज्यांनी केली त्याला पण त्याचं पण नाव सांगणार.
बरं.
तो माझा मित्र होता, म्हणलं तू कशालाही चालवतोय सारखी, म्हटलं रात्री 11 वाजता कंटिन्युअस चालू आहे, कंटिन्युअस चालू आहे, कंटिन्युअस चालू आहे, हे नाही असं. ते म्हणजे मला माहिती आहे, पण आता दुसरी ब्रेकिंग न्यूज ते येतोपर्यंत म्हणजे तुमची जाणार नाही.
बरं. ओ ओके, अच्छा.
मग ते दुसरी ब्रेकिंग न्यूज आल्यावर म्हणजे आमची बातमी केली.
पण त्यामुळे मग ब्रेकिंग न्यूज म्हणजे पाहण्याचा कंटाळाच आहे त्या अर्थानं, म्हणजे किंवा सतत.
हा, मग आपण काय करतो, ड्रॅमॅटाईज करतो.
हो.
ठीक आहे, ती एक स्टाईल असेल करायची, पण तुम्ही ड्रॅमॅटाईज करता. म्हणजे कोविडमध्ये इथं इथं ह्या घरामध्ये इथं इथं कोविडचं कोणाला तरी त्रास झाला, that is not required.
Quite okay, अच्छा.
लोक घाबरत होते, हॉस्पिटलमध्ये जवळ आलं तरी तुम्हाला असं होतं, मला वाटतं ते म्हणून थोडंसं.
त्यापासून दूरच आहेत.
हो, म्हणजे आता तुम्ही पण न्यूजपेपर वाचतो, सगळे सगळे वाचतो.
ओके, अच्छा. अच्छा. तुमच्या काळातली आवडता